नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Bharat twenty four update news. Bharat twenty four update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
शिराळा तालुक्यातील गरोदर मातांचे प्रलंबित अनुदान द्या, तहसीलदार व गटविकास अधिकारी यांना निखिल साळुंखे यांचे निवेदन. शिराळा प्रतिनिधी. आरोग्य विभागाकडून गरोदर मातांना तीन टप्प्यांमध्ये प्राप्त होणारे पाच हजार रुपयांचे अनुदान शिराळा तालुक्यातील गेल्या दोन वर्षामध्ये पन्नास टक्के महिलांना न मिळाल्यामुळे ते त्वरित मिळावे या मागणीकरिता चिखली येथील सामाजिक कार्यकर्ते निखिल बाळकृष्ण साळुंखे यांनी तहसीलदार व गटविकास अधिकारी यांना तात्काळ देण्यासंबंधी निवेदन देण्यात आले. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत प्रधानमंत्री मातृवंदना योजना राबवली जाते. या योजनेअंतर्गत सर्व स्तरातील गरोदर व स्तनदा मातांना तीन टप्प्यांमध्ये पाच हजार रुपयांचे अनुदान दिले जाते. सदर योजना संबंधी प्राथमिक आरोग्य केंद्र सागाव यांच्याकडून माहिती अधिकार अन्वये एक जानेवारी दोन हजार बावीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस या दोन वर्षांमधील माहिती घेतली असता असे दिसून येते की गेल्या दोन वर्षांच्या कालावधीमध्ये पात्र असलेल्या पन्नास टक्के महिलांना अद्यापपर्यंत दोन वर्षाचा कालावधी उलटला तरी अजून अनुदान प्राप्त झाले नाही. त्या अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. शासनाच्या वतीने प्रसूती काळात मातांचे आरोग्य चांगले राहावे, त्यांना आर्थिक सहाय्य लाभावे याकरिता अनुदान देण्यात येते. परंतु बाळंत होऊन एक दोन वर्षाचा कालावधी उलटला तरी अनुदान प्राप्त झाले नाही. त्या अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे ते त्वरित मिळावे याकरिता निवेदन देण्यात आले. Bharat twenty four अपडेटसाठी विशेष प्रतिनिधी रमेश गिरी.
Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.